नमस्कार, निसर्गराजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आता मी सध्या दहेगावच्या पेट्रोल पंपवरती आहे, शेडवरती, बोर दहेगावच्या धरणाजवळ आहे. इथे सध्या एक जोराची शिडकावा झालेला आहे आणि आता सध्या पण पाऊस हलक्या स्वरूपाचा चालू आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण जो अंदाज देतो त्यानुसार आता पुन्हा 48 तासामध्ये कुठे कुठे पाऊस पडणार आहे. बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा संपूर्ण पाऊस पडणार आहे. सध्याच्या कंडिशनची सुद्धा तुम्हाला मी इमेज दाखवतो. इकडं मालेगावकडं जळगावपर्यंत आणि जळगाव, अकोला, अमरावतीचा काही भाग आहे, बीड आहे, अहिल्यानगर आहे, नाशिक आहे, पुणे पण आहे, नांदेड इकडे पण पाऊस आहे. म्हणजे ह्या भागांमध्ये 48 तासात जवळपास हा मध्यम जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आता आणखी जर पुढे बघायला गेलं तर हा दुसऱ्या मॉडेलचा अंदाज आहे. याच्यामध्ये महाराष्ट्रात सर्वदूर 24 तासात पाऊस दाखवलेला आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. संभाजीनगरचा वैजापूर तालुका सुद्धा जोरदार आहे, नाशिक जोरदार आहे, मालेगाव, जळगाव इकडे संपूर्ण छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना 48 तासात पुन्हा जोरदार पाऊस आहे. याचीही तिकडच्या शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. आता जर बघितलं तुम्ही तर विजांचा लकलकाट आणि जवळपास करंजगाव, लासूर स्टेशन, रांजणगाव, आणखी इकडे बजाजनगर, वेरूळ, खुलताबाद, सिल्लोड, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर, पैठण तालुका, इकडे पालखेड, सागज आणि गंतडीचा भाग, या भागांकडे सुद्धा जोरदार सध्याच्या कंडिशनला पाऊस चालू आहे. विजांचा लकलकाटसुद्धा त्या भागांकडे चालू आहे आणि पुढील जवळपास 48 तास अजून पावसाला वेळ द्या तुम्ही, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गावाला पाऊस हा होणार आहे. पण काय असतं, सिस्टम खूप मोठी आहे आणि ही सिस्टम जवळपास 20 तारखेपर्यंत हा पाऊस पुरणार आहे. दररोज वेगवेगळ्या भागांना जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, घाई करू नका. कुठलाही शेतीचं काम करत असताना हवामानाचा अंदाज घेऊन शेती करा, जेणेकरून आपल्या शेतीचं नुकसान होणार नाही, याचंही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बघा, आपण हा फक्त अंदाज तुम्हाला माझा याच्या व्यतिरिक्त खूप मोठा अभ्यास आहे. फक्त हे एक तुम्हाला उदाहरण दाखवलेलं आहे. हे माझ्या गाडीला मी अटॅच करून घेतलेलं आहे. आता सध्या पावसाच्या अभ्यासासाठी माझं घरदार सोडून मी इकडे इकडे फिरत असतो. कशासाठी का शेतकऱ्यांना याची मदत व्हावी म्हणून मी माझा स्वखर्चाने मी या या गोष्टी करतो. आणि काही काही गावात जर पाऊस होत नसेल तर त्याला जबाबदार मीही नाही आणि निसर्गसुद्धा नाही, तर त्याला जबाबदार आपण स्वतः आहे. आपण जर आपल्या या सृष्टीचा जर चांगला जर विचार केला तर नक्कीच पाऊस सर्वदूर सारखा होईल. पण आपण एका एकाने किती झाडं आतापर्यंत लावले, ज्यांनी कमेंट केलं आहे त्यांनी मला सांगा तुम्ही एका एकानं किती किती झाडं लावले आतापर्यंत. सर्वदूर जरा स्थिर पाऊस जर पाहिजे असेल तर झाडांची लागवड ही गरजेची आहे. मी स्वतः माझ्या घराजवळ जवळपास आता पुन्हा 150 नारळ लावलेले आहे आणि पहिले पण खूप माझ्या घराजवळ गार्डनच केलं आहे, निसर्गरम्य वातावरण केलेलं आहे आणि मी सतत झाडांची लागवड करत असतो आणि आपणही झाडांची लागवड करा जेणेकरून सतत सारखा पाऊस पडेल. जर कोकणात जर गेलं तुम्ही तर झाडांना इतके झाडं आहे की त्या झाडांमध्ये पाऊस जर आला तर पाऊससुद्धा रमून जातो त्या झाडांमध्ये, इतका पाऊस त्या कोकणातसुद्धा पडतो. आणि आपणही सृष्टीचं थोडंफार भान जरा ठेवलं तर नक्कीच पाऊस हा सर्वदूर सारखा पडायला जाईल. कारण की काही ठिकाणी टेम्परेचरच्या प्रमाणामुळे अतिवृष्टीसारखा पाऊस होतो आहे, तर काही ठिकाणी वातावरण थंड होतं आहे, तर काही ठिकाणी उष्णता वातावरण होतं आहे. आता छत्रपती संभाजीनगरचा जर विचार केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा खूप मोठा आहे. एक जर टोक बघितलं इकडं तर वांजरगाव इकडच्या भागाकडं बाबुळगाव या वैजापूर तालुक्याच्या त्या कोपऱ्याला, आणि सोयगावचा विचार जर केला तर 150 175 किलोमीटर अंतरावरती सोयगावचा टोक आहे. इकडं पैठणचा एक टोक आहे, तर इकडे बोलठाणचा एक टोक, या एवढा मोठा व्याप या छत्रपती संभाजीनगरचा आहे आणि सर्वदूर पाऊस झालेला आहे. पण आता जे 250-300 गावं राहिलेली आहे ते पुढील 24 तासात कव्हर होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करू नका. आता सध्या गंथडी भागांकडे सुद्धा कव्हरिंग झालेली आहे. वैजापूरचा जवळपास अर्धा भाग आतापर्यंत कव्हर झालेला आहे आणि आज रात्रीसुद्धा हा काही भाग कव्हर होणार आहे आणि उद्याकडे बाकीचा उर्वरित भाग कव्हर होईल. एकाच दिवसात सर्वदूर पाऊस होत नसतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पाऊस येणार आहे. फक्त 24 ते 48 घंटे पावसाला अजूनही वेळ लागणार आहे सर्वदूर होण्यासाठी. धन्यवाद.